28 सप्टेंबर रोजी सहारा इंग्लिश स्कूल घाटशेंद्रा येथे आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमानिमित्त विद्यार्थ्यांना माहिती अधिकाराबाबत सविस्तर माहिती देऊन चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले. 28 सप्टेंबर रोजी सहारा इंग्लिश स्कूल घाटशेंद्रा येथे आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमानिमित्त विद्यार्थ्यांना माहिती अधिकाराबाबत सविस्तर माहिती देऊन चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरविण्यात आले.
अर्ज लिहिला सार्वजनिक बांधकाम खात्याला आणि सांगितलं की आम्हाला या रोडची माहिती द्या, तर तुम्हाला त्या सार्वजनिक बांधकाम खात्याला 8 ते 15 दिवसांच्या आत सगळीच्या सगळी माहिती तुम्हाला देणं बंधनकारक आहे. आणि जर त्यांनी ती माहिती दिली नाही तर कायद्यानुसार त्यांना अटक होऊ शकते, त्यांना दंड होऊ शकतो किंवा त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई होऊ शकते, म्हणजे त्यांना कामावरून काढण्यात येतं. एवढा महत्त्वाचा अधिकार आहे. आणि प्रत्येक क्षेत्रात शिक्षणाचाही, सार्वजनिक बांधकाम खात्याचाही, एवढंच नाही तर प्रधानमंत्री त्याच्या रोजच्या दिनक्रमावरती किती रुपये खर्च करतो, म्हणजे सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत भारत सरकार प्रधानमंत्र्यावरती किती खर्च करतं हे जरी तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर तुम्ही सरळ प्रधानमंत्री कार्यालयाला पत्र पाठवू शकता आणि मग प्रधानमंत्री कार्यालय तुम्हाला त्याची माहिती सविस्तर देतं. नाहीतर मग जर दिली नाही तर तुम्ही त्याच्या विरोधात कोर्टातही जाऊ शकतात आणि मग त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई होते. एवढा महत्त्वाचा अधिकार 2005 साली भारत सरकारने भारतातल्या सगळ्या माणसांना दिलाय ज्यांचं वय 18 वर्षाच्या वरती.